नमस्कार मित्रांनो, तुम्ही खेळ दाखवणारे पाहिले असतील आणि तुम्हा सर्वांना माहीत देखील असेल. खेळ दाखवणारा खेळ दाखवत असतो आणि दाखवत दाखवत सगळ्यांची मनं तो जिंकत असतो अथवा महिला सगळे लोक त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतात. याच प्रकारे तुम्हाला पण एखाद्या स्त्रीचं किंवा मुलीचं मन जिंकायचं असेल तर तुम्हाला तुमच्या बोलण्यात अट्रॅक्टिव्हपणा निर्माण करायचा आहे, नाहीतर तुमच्या बॉडीमध्ये अशी अट्रॅक्टिव्ह सवय आणायची आहे ज्यामुळे पण तुम्हाला पाहिल तो तुमच्याकडे अट्रॅक्टिव्ह होईल. मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो किंवा एखादी स्त्री असो. आज आपण या व्हिडिओमधून कोणत्याही महिलेला आकर्षित करण्याचे पॉईंट पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्ही कोणालाही तुमच्याकडे आकर्षित करू शकता. तुमच्या बोलण्याने समोरचं व्यक्ती आकर्षित करायचे मग करण्यासाठी तुम्ही तुमच्या बॉडीमध्ये पण हे बदल तुम्हाला करावे लागतील. जसं की समोरची व्यक्ती जेव्हा पण डोळे बंद करेल तेव्हा तुमचा चेहरा तिच्या समोर आलाच पाहिजे. आपण या व्हिडिओमधून ही कला पाहणार आहोत, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं संदेश म्हणजे तुम्ही तुमच्यात ॲटिट्यूड ठेवा. मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते की मुलींची एक कमजोरी असते आणि ही कमजोरी तुम्हाला माहीत पण आहे. मग तुम्हाला त्याच कमजोरीचा फायदा घ्यायचा आहे आणि त्या कमजोरीचं नाव आहे तिला भाव न देणं, इग्नोर करणं. आणि जर तुम्ही मुलीला इग्नोर करायला शिकला तर तुमची बल्ले बल्ले. मित्रांनो, स्त्री किंवा मुलींना नेहमीच असे मुलं आवडतात जे त्यांना भाव देत नाहीत, तेव्हा ते तुम्हाला मिळवण्यासाठी तडपतात आणि ही गोष्ट प्रत्येक महिलेच्या मनात असते. तसं तुम्ही पाहिलं असेल, महिलांना तर खूप जिद्दी असतात, महिला खूप जिद्दी असतात आणि एकदा जर त्यांनी तिच्या त्या जिद्दीवर पेटल्या तर ती कोणाचंही ऐकत नाही. आणि ती गोष्ट तुम्हाला महिलांची जिद्दी प्रवृत्ती जागी करायची आहे. जर तुम्ही कोणत्याही स्त्रीचं जिद्दीपणा जागे केला तर हेही तेवढंच खरं आहे, ती स्त्री किंवा मुलगी तुम्हाला पाहत पण नव्हती, तुम्हाला घास पण टाकत नव्हती, तर ती तुमचं गुणगान गात फिरेल. तर सांगा, जोपर्यंत आपण कोणाविषयी चांगलं बोलतो, चांगलं भेटतो, पण तेव्हा आपली कदर कोणालाच नसते. पण जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीपासून दूर जातो आणि त्यांच्याशी तुमचं बोलणं बंद होतं, तो व्यक्ती तुमच्यापासून तोंड फिरवतो. तो व्यक्ती ॲटोमॅटिक मनामध्ये तेव्हा फिलिंग्स येतात त्या व्यक्तीच्या बाबतीत, मग आणि मग तेव्हा तोच व्यक्ती प्रत्येक ठिकाणी दिसतो. म्हणून मित्रांनो, इथे तुम्हाला काही पॉईंट्स सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही कोणत्याही स्त्रीला तुमच्याकडे आकर्षित करू शकता किंवा तुमच्याकडे तिचं मन खेचलं जाऊ शकतं. जसं की तिला भाव न देणे, तिच्याशी न बोलणे, तिला इग्नोर करणे आणि तिच्यासमोर दुसऱ्या महिलांशी चांगलं बोलणे आणि तिला असं फील करवायचं की जसं की तुमच्या नजरेत तिची काहीच व्हॅल्यू नाही. जसं की तुम्ही असं एखाद्या स्त्रीला किंवा मुलीला असं फील करू शकता किंवा जेवढं तुम्ही इग्नोर करता तेवढंच त्यांच्या मनात तुमच्यासाठी जास्त जागा बनेल की त्याला तुम्ही विचार करून पण मिटवू शकत नाही. नंबर 2, म्हणतात की तुमचं वागणं आणि नजर अशी ठेवा ज्यामुळे कोणतीही महिला किंवा मुलगीच्या समोर जाल तेव्हा बस ती तुमची दिवाणी झालीच पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच वेळा खूप मुलं असं करतात की एखादी मुलगी पाहिली रे पाहिली की लगेच तिला पाहतच राहायचं आणि मित्रांबरोबर मिळून त्या मुलीवर कमेंट करणं चालू करायचं आणि बरीचशी मुलं असं करतात. बघा मित्रांनो, जर तुम्ही असं करत असाल तर कधीही तुम्ही जीवनात कोणत्याही स्त्रीला मुलीला पटवू शकत नाही. जेव्हा पण तुम्ही स्त्रीला पाहता तेव्हा तुमची प्रेमळ नजरेने तिच्या डोळ्यात पहा, अजिबात घाबरू नका आणि मनात ही गोष्ट अजिबात येऊ देऊ नका की ही महिला किंवा मुलगी तुम्हाला कधीच पटणार नाही. तुम्हाला तुमच्या स्वतःवर स्वतःचा विश्वास ठेवायचा आहे. विश्वास ही एक अशी गोष्ट आहे जी अशक्यही शक्य करते. तुमच्या माहितीकरता मी सांगते, जर तुम्ही कोणत्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे घालून जर 1 ते 2 मिनटं पाहिलं असं केलं तर त्या व्यक्तीला तुम्ही तुमचं बनवू शकता. आय कॉन्टॅक्ट करून तुम्ही कोणत्याही व्यक्तीला आकर्षित करू शकता आणि हेच तुम्हाला सारखं सारखं करायचं आहे. आणि जर ती पण तुमच्याकडे पाहत असेल तर तुमची नजर झुकवू नका. जेवढ्या वेळा आय कॉन्टॅक्ट करता येईल तेवढ्या वेळा करा. मग ती महिला स्वतः तिची नजर झुकवेल आणि प्रेमळ हास्य तिच्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसेल. तर तुम्ही समजून जा, तुमच्या मनातील गोष्ट त्या स्त्रीच्या मनापर्यंत पोचली आहे. तिला जाणीव झाली आहे की तुम्ही तिला पसंत करताय. जर ती महिला प्रेमळ हास्यासहित लाजली तर तुम्ही ओळखून जा आणि तुमचे पुढचे प्रयत्न चालू करा. जर त्या महिलेचा चेहरा रागाने लाल झाला आहे तर तुम्हाला पुढे प्रयत्न करायचे नाहीत. कारण मित्रांनो, तुम्ही त्या महिलेला किंवा मुलीला जास्त भाव दिला तर ती जास्त तुम्हाला इग्नोर करेल आणि जास्त भाव खाईल आणि तुम्हाला तिच्या मागे लागावं लागेल. तर तुम्हाला असं नाही करायचं. तुम्हाला तुमचे प्रयत्न थांबवायचे आणि मग बघा ती स्वतःहून तुमच्या मागे पुढे फिरेल. असं ह्यामुळे होतं की त्या महिलेच्या मनात तुम्ही आय कॉन्टॅक्ट फिलिंग्स ज्या टाकल्या आहेत ना, मग तेव्हा जोपर्यंत ती तुम्हाला मिळवत नाही आणि त्या आय कॉन्टॅक्टचं उत्तर समजून घेत नाही तोपर्यंत ती बेचैन राहते. त्याशिवाय सगळ्या लोकांना हे ह्युमन सायकॉलॉजी फॅक्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. वैज्ञानिक प्रेमाबद्दल नवनवीन रिसर्च करतात तर त्यांचे पेपर छापतात. प्रेमाबद्दल विशेष तज्ज्ञांचं म्हणणं आहे की प्रेमात असणं हे एक फिजिकली लेवलवर फायदेमंद नसतं तर इमोशनली लेवलवर पण ते जाणून घेतलं जातं. एक ह्युमन सायकोलॉजी शोधानुसार प्रेम तुमच्या मेंदूला बदलू शकतं, तुमचं दुःख दूर करू शकतं, तणाव कमी करतं, तुमच्या मनातील त्रास कमी करतं. काही लवगुरूंचं म्हणणं आहे की प्रेमात पडण्याचा अर्थ ॲडिक्शन आहे. महिलेच्या तुलनेत पुरुष लवकर प्रेमात पडतात आणि महिला यासाठी 16 दिवस घेतात, तर पुरुष फक्त 10 सेकंदात त्यांना प्रेमाचं जाणीव होते. मित्रांनो, यामुळे काही फरक पडत नाही की दुसरे लोक तुमच्या प्रेमीला काय बोलतात, पण तुमची प्रेमी तुमच्या नजरेत परफेक्ट असतो. ह्युमन सायकोलॉजीनुसार व्यक्तीवर प्रेम करणारे लोक एकसारखा व्यवहार असणाऱ्या लोकांच्या तुलनेत जास्त प्रेम जाणवतं. ह्युमन सायकोलॉजी रिसर्चचं हे म्हणणं आहे की हृदयाचा प्रेमाशी काहीही संबंध नाही, हे फक्त तुमच्या दिमागाची एक रासायनिक प्रतिक्रिया आहे. एकदा तुम्हाला प्रेम मिळालं तर हे थांबवणं मुश्किल होतं. ह्युमन सायकोलॉजीनुसार व्यक्तीला सर्वात चांगली फिलिंग्स तेव्हा येते जेव्हा तिला वाटतं ती तिच्या त्या व्यक्तीला सर्वात चांगली फिलिंग्स जेव्हा त्या व्यक्तीला समजतं की कोणीच तरी तिच्यासाठी स्पेशल आहे, खरंच कोणीतरी तिची खूप काळजी घेत आहे, कोणीतरी तिच्या भावना समजून घेत आहे आणि कोणीतरी तिचे हालचाल दुःख तिचे सोबत आहे. तर मित्रांनो, कोणीतरी तिच्यासाठी खूप स्पेशल आहे. मित्रांनो, असं असेल तर ती स्त्री नक्कीच तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हे सगळे व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवत आहे, कृपया चुकीचा अर्थ काढू नये. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहा ही विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.